सध्या जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यामध्ये बिबट्याची समस्या अतिशय गंभीर आहे. शेतकरी वर्ग व्याकुळ झालेला आहे, त्रासलेला आहे. शेतकरी बांधवांचं, नागरिकांचं बिबट्या संदर्भामध्ये अवेअरनेस व्हावा किंवा लोकांच्या मनातले गैरसमज दूर व्हावेत यासाठी या कृषी प्रदर्शनामध्ये वन विभागाने स्पेशली या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. नेमका कन्सेप्ट काय आणि लोकांना काय माहिती दिली जाते आपण जरा समजून घेऊया. मॅडम नमस्कार, तुम्ही प्रथमतः याच ठिकाणी स्टॉल लावलाय, तुमचं अभिनंदन. तुम्ही लोकांना काय माहिती सांगता?
शेतामध्ये काम करत असताना आपापली काळजी घेण्यासाठी शक्यतो स्कार्फ गुंडाळावा डोक्याला किंवा शाळेतील मुलांना सोडवण्यासाठी घरचे पालक जे कोणी अवेलेबल असलं घरी त्यांनी मुलांना शाळेत सोडवण्याची जबाबदारी घ्यावी, कारण की बिबट्याची समस्या आपली शक्यतो कायमस्वरूपी आहेच आहे. त्यामुळे स्वतःच आपण स्वतःची काळजी घेणे महत्त्वाचं आहे.
वन विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी कुठली कुठली उपकरणं उपलब्ध करून दिली जातात किंवा जे मेंढपाळ मंडळी आहेत त्यांच्यासाठी काय सुविधा तुम्ही उपलब्ध केल्यात?
सध्या आपण मेंढपाळांसाठी तंबू वाटप आणि सोलर जे लॅम्प आहेत ते वाटप करत आहोत. प्लस आपण जे शेतकरी वर्ग आहेत त्यांच्या घरासमोर जास्त बिबट्याचे वगैरे प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्यांना आपण सोलर फेन्सिंग हे एक झटका मशीन आहे ते सध्या देत आहोत आपण.
ज्या महिला शेतीमध्ये एकट्या काम करतात, जर बिबट्याने त्यांच्या काही हल्ला केला किंवा मानेला पकडलं तर अशी काही वेगळी उपाययोजना आहे का?
हा नेक बेल्टचा पण एक उपाययोजना आहे, पण सध्या अजून तो काय आला नाही, पण अवेलेबल आपण करणार आहोत नेक बेल्ट त्यांच्या मानेभोवती, जेणेकरून त्याला डायरेक्ट हल्ला करता येणार नाही.
जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या तालुक्यामध्ये बिबट्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात आहे. वन विभाग या संदर्भामध्ये जनजागृती करण्याचं काम नेहमीच चांगल्या पद्धतीने करत असतं. या तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या जास्त असल्यामुळे जुन्नर तालुक्यातील जनतेचा अनेकदा आपण उपद्रव किंवा उद्रेक पाहिलेला आहे. या विभागाचे, वन विभागाचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते त्यांची संपूर्ण टीम लोकांना जनजागृत करण्यासाठी पुढे असते. सध्या बिबट्यांचा उपद्रव वाढल्यामुळे बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी लोकांची मागणी असते, परंतु वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या हे काही हातामध्ये नाही. राजकारणी मंडळी आणि सरकारने या संदर्भामध्ये गंभीर उपाययोजना करणं अपेक्षित आहे. केवळ बिबट्यांचं कुटुंब नियोजन करणं, पकडलेले बिबटे कुठेतरी नेऊन सोडणं, पुन्हा त्या बिबट्यांची संख्या वाढणं, याच्यामुळे भविष्यकाळामध्ये हा उद्रेक वाढू शकतो. वेळीच वन विभाग, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या संदर्भामध्ये प्रभावी उपाययोजना करील अशीच अपेक्षा.